शहर गुन्हे शाखेकडून मोटारसायकल चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आले आहेत.
शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 2 चोरांना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीतील 3 दुचाकी जप्त केल्या. या प्रकरणी आयान सैफन मुछाले वय 20 राहणार राहुल गांधी झोपडपट्टी मुस्लिम पाच्छापेठ सोलापूर, शेखर संभाजी जाधव वय 25 राहणार उदगीर लातूर या दोघांना अटक केली आहे. याची माहिती पोलिसांनी शनिवारी सायंकाळी दिली. आरोपी मुछाले हा चोरलेल्या दुचाकीसह वल्याळ मैदान येथे विक्रीसाठी थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी त्याला अटक केली. त्याने चोरलेल्या दुचाकीचा रंग बदलला होता. शिवाय जाधव वाहन चोरीची मोटरसायकल घेऊन महालक्ष्मी मंदिराजवळ थांबल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून त्याला पकडले. त्याने साखरपेठ येथून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही कामगिरी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली.